आणि आहे अशी दगड अजून उभे आहेत पूर्णपणे, स्ट्रक्चर अजून आहे असं आहे सगळं निर्माण केलं तिथं. तर भावानो पाहू शकता पूर्ण डोंगरामध्ये कसं कोर. आता इथं ही पाईपलाईन घातल्या, पण जर का तुम्ही पाहिजे सगळा खाली मोठमोठे दगड जे आहेत ते वरले सगळे खाली ढासळले आहेत. जय शिवराय, जय शंभूराज भावानो. तर मागल्या व्हिडिओमध्ये आपण पन्हाळा एक्सप्लोर केलता, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पावनगड एक्सप्लोर करणार आहे. आणि आता आपण निघालो पराशर मुनींच्या गुफेच्या तिथं. तर ती गुफा कशी आहे ते आपण पाहूया. तर चला तर आता तिथं जाऊ आणि सगळा तो गुफेची सगळी माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर असा एक बोर्ड आहे, तुम्ही पाहू शकता, पराशर गुफा असं लिहिले. तर आतमध्ये जाऊ आपण. तर या पराशर गुफेची कथा काय आहे तुम्हाला सांगतो. तर अगस्त्य ऋषींच्या आज्ञेने पराशर मुनी पन्हाळगडवर आले. त्यांना का नाही तपश्चर्यासाठी एक जागा पाहिजे होती, तर त्यांनी ही जागा निवडली पराशर गुफा. त्यामुळं या जागेला नाव पडलं. येथेच लक्ष्मीदेवी आणि पराशर मुनींनी का नाही विष्णू रूपात दर्शन दिलं. लक्ष्मीदेवीला विष्णू रूपात पराशर मुनींनी दर्शन दिलं याच ठिकाणी. तर आतमध्ये तुम्ही गुफा बघू शकता. आता गुफा दाखवतो तुम्हाला कशी गुफा आहे ती पहा तुम्ही. तर भावानो पाहू शकता पूर्ण डोंगरामध्ये कसं कोरीव काम केले बघा गुफे. हे बघा, तर पराशर मुनीची एक प्रतिकृती या गुफेमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बॅक साईडला काय आहे, तर त्याच्या मागल्या साईडला एक खोल खड्डा आहे. तर पराशर मुनींच्या साईडने एक रोड गेलाय आणि आपण वरती आलोय. आणि पुढे तुम्हाला दिसते ते एक तिथे एक बुरुज आहे, त्या बुरुजापाशी आपण जाऊया. तर तुम्ही पाहू शकता किती भक्कमरित्या अजून आता 400 वर्ष झाले तरी अजून आहे असं सगळं तीच आहे बघा. तर भावांनो आता आपण बुरुजेवरती आलोय. तर भावांनो हे तुम्ही पाहू शकता. तर मला वाटतं या ठिकाणी तोप असणार आहे आणि तोप फिरवण्यासाठी का नाही की त्यांनी एक स्ट्रक्चर निर्माण केले बघा. असं जवळपास एक 2 फूट खाली का नाही असा खोल खड्डा आहे, तुम्ही पाहू शकता असा सगळा खड्डा आहे बघा ह्यो. तर मला वाटतंय हा जो बुरुज केलाय हा तोफेसाठीच केला असेल असं मला वाटतंय. आणि तो जो तुम्हाला सर्व दिसतोय ना जो समोर, ते पावनगड आहे बघा. आणि आता आपण त्या ठिकाणी जायचं आहे. तर इकडचा हा नजारा बघा कसा दिसतोय सगळा panhalgad.
तर भाऊ माझ्या मागे एक बुरुज आहे आणि तो बुरुज कसा पडलाय बघा की सगळा खाली मोठमोठे दगड जे आहेत ते वरले सगळे खाली ढासळले आहेत. तर सरकारला एकच विनंती आहे, तर महाराजांचे जे किल्ले आहेत ते जे ढासळलेले बुरुज ते नाहीत ते फक्त सुधार करा त्यामध्ये, एवढीच माझी नम्र विनंती आहे. तर भावांनो मागं तुम्ही पाहू शकता की अशी एक तटबंदी आहे आणि तिथून एक दरवाजा आहे आणि तो दरवाजा का नाही इकडे खाली एक असा म्हणजे डोंगरातनं का नाही त्यांनी एक आतमध्ये एक रोड कोरलाय, ते तुम्हाला दावतो कसं पायऱ्या काढल्यात पूर्णपणे. तर मला वाटते आधी अशा पायऱ्या असतील, आता हे सगळे जाळ्या बिळ्या आले त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण तुम्ही पायऱ्या पाहू शकता. हे बघा आता इथं हे पाईपलाईन घातल्या, पण जर का तुम्ही पाहिलं जा तर आधीच्या पायऱ्या तुम्हाला दिसतील बघा यामध्ये, आणि खाली दर्या आहे पूर्ण. पण मला वाटते आधी महाराजांच्या काळामध्ये का नाही रोड असणार आहे आधी. पद्म्यो अरे कुठं आहेस मर्दा की माहीत घे आता फिरू. तर आमचा पद्मू कुठे या जंगलामध्ये कुठे गायब झालाय, त्याला हाका मारतोय तर ओ काय देण्यात आलाय बघा. चव्वा कसा बाहेर होती बघा, हे बघा कुठं कुठं गेलता ढेपळाय बघा. तर भावानो आज आपण आलोय पाहुणगडवर आणि आपल्या संगट भावी उद्योजक ओंकार आणि तो पद्मू आपला मागं राहिलाय, तो आम्ही तिघ जण आलोय. तर भावेश म्हटला, भावेशला आदमापूरला गेला भावेश, मग तो म्हटला मी काय येणार नाही, तुम्ही जाऊन या. मग म्हटलं आम्ही तिघ जण आलो, ओंकारला घेतला गाडीवर. तर चला तर आता तिकडे जाऊ पाहुणगडला. जय शिवराय भावानो. तर भावानो तुम्ही पाहू शकता हा दरवाजा अजून आहे असा उभा केलाय. तर raja bhoj यांनी 1200 वर्षा अगोदर हा किल्ला निर्माण केलता. तर नंतर मुघलांनी राज्य केलं, नंतर महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि जवळपास 1200 ते 1300 वर्ष या किल्ल्याला झाला असतील असं मला वाटते. आणि नंतर महाराजांनी हा किल्ला जिंकला. महाराजांनी दुसऱ्यांदा पहिल्या दोन वेळा हा किल्ला जिंकला. आणि तुम्ही अजून पाहू शकता अजून आहे अशी तटबंदी आहे आणि हा बुरुज आहे आणि तिकडे तुम्ही पाहू शकता तटबंदी आहे अशी सगळी तटबंदी आहे अजून. तर भावांनो हा दरवाजा कसा निर्माण केला बघा की इकडच्या साईडला जर का तुम्ही पाहिलं जा तर मला वाटते त्या काळात हा हे सगळं जंगल असणार आहे पूर्णपणे. तर इकडच्या साईडला जर का शत्रू राष्ट्र आपल्यावर जर का आक्रमण करण्याचा प्रयत्न केला करत असेल तर या ठिकाणावरून सगळं आपल्याला निरीक्षण करता येत होतं. तर raja bhoj यांनी असाच किल्ला हा निर्माण केला. तर इकडच्या साईडला तुम्ही बघा हे बुरुज बघा, हे सगळं अशी तटबंदी कशी आहे बघा, अजून आहे अशी उभी आहे तटबंदी सगळी, पाहू शकता तुम्ही. तर भावांनो तुम्ही पाहू शकता तटबंदी कशी आहे. तर केवढे मोठे मोठे दगड त्या तटबंदीमध्ये आहेत आणि आहे अशी दगड अजून उभे आहेत पूर्णपणे, स्ट्रक्चर अजून आहे असं आहे सगळं निर्माण केलं. तिथे एक बुरुज आहे, ते तुम्ही मागाशी त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल, तो बुरुज आहे आणि इकडच्या साईडला एक बुरुज आहे आणि तिथं दरवाजा आहे आपला.
हे बघा, ही तटबंदी आहे आणि हा दरवाजा आहे. तर ही जी तटबंदी आहे ही आहे अशी तीन दरवाजापासून आहे अशी तटबंदी गेल्या बा तिकडे पूर्णपणे.